नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अतिग्रे येथील कृती समितीच्या वतीने उपजिल्हाधिकारी विवेक काळे यांना निवेदन. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे प्रस्तावित होणाऱ्या रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी अतिग्रेतील जाणाऱ्या जमिनीला व मिळकतधारकांना नुकसान भरपाई ही 8 पटीने मिळावी यासाठी कृती समितीच्या वतीने भूसंपादन उपजिल्हाधिकारी विवेक काळे यांना कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. हा राष्ट्रीय महामार्ग अतिग्रे गावाच्या मध्यभागातून गेल्यामुळे तलावाच्या दक्षिणेकडे दुप्पट रुंदीकरण होणार आहे. त्यामुळे शेतकरी व मिळकतधारक घरांचे भरपूर नुकसान होणार आहे. त्यामुळे या गटातील काही भूमिहीन तसेच बेघर वसाहतीमध्ये 5 ते 6 कुटुंब परत बेघर होणार आहेत. या बेघरांना फक्त घराचा मोबदला मिळणार असून त्यांना त्या जमिनीचा मोबदला मिळणार नसल्याने त्यांचे फार मोठे नुकसान होणार आहे. म्हणून या बेघर कुटुंबांचा पण विचार करून त्यांना जागेची उपलब्धता करून पुनर्वसन करून द्यावे असे या निवेदनाद्वारे म्हटले आहे. रस्त्यालगत सध्या अनेक व्यवसाय दुकाने आहेत, तेथील नागरिकांना रोजगार मिळाला आहे, पण आता या होणाऱ्या महामार्गामुळे त्यांनाही मोठ्या प्रमाणात बेरोजगार व्हावे लागणार आहे असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी चिंतामणी कांबळे, विष्णू कुंभार, जयसिंग मुसळे, तानाजी पाटील, शिलवंत बेडकर, बाजीराव लोहार, संजय सूर्यवंशी, आत्माराम बेडकर, भरत शिंदे पत्रकार, शिवाजी पाटील पत्रकार, सारंग पाटील, प्रफुल्ल पाटील, संतोष कांबळे पत्रकार, आकाराम कावणे, आनंदा पाटील, अमर चौगुले, प्रज्योत सूर्यवंशी, अनिरुद्ध कांबळे, सूर्यकांत कांबळे, प्रकाश खिल्लारी, अर्जुन कुंभार, दिलीप कावणे, महेश कावणे, शेतकरी व मिळकतधारक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी संतोष कांबळे.